विद्यार्थी मित्रांनो, बघा, बँकेमध्ये नोकरीची सुवर्णसंधी तुमच्यासाठी आलेली आहे. तुम्ही असू द्या, या ठिकाणी तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय. तब्बल 750 इतक्या पदांसाठी या ठिकाणी बँकेमध्ये जागा जी आहे ती निघालेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, 750 इतक्या पदांसाठी ही भरती निघालेली आहे. तर याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन 3 नोव्हेंबरपासून सुरू झालेले आहे आणि शेवटची तारीख आहे 23 नोव्हेंबर. आणि या ठिकाणी परीक्षेच्या तारीख देखील डिक्लेअर झालेल्या आहे. तर महिना डिक्लेअर झालेला आहे पोलीस या ठिकाणी पेपरचा डिसेंबर ते जानेवारीमध्ये तुमची एक होणार आहे, डिसेंबर ते जानेवारीमध्ये. तर बघा मित्रांनो, या पोस्टचे नाव आहे LBO म्हणजेच लोकल बँक ऑफिसर या पोस्टचे नाव आहे. वॅकन्सीज बघा, 750 इतक्या वॅकन्सीज आहे. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा आहे तो बघा पे स्केल. याचा पे स्केल जे आहे ते खूपच चांगलं आहे. 48,480 बेसिक सॅलरी तुमची राहणार आहे. बघा, बेसिक सॅलरीज या ठिकाणी किती आहे? बेसिक सॅलरी 48,000 इतकी आहे. तर इन हँड पेमेंट किती असू शकतं? तुम्ही यावरून असं अंदाजा लावू शकता की इन हँड पेमेंट जवळजवळ या ठिकाणी 80 ते 90 हजार तुमचा असणार आहे. इन हँड पेमेंट 80 ते 90 हजार आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही जागा आहे. पंजाब नॅशनल बँकमध्ये खूपच या ठिकाणी मोठी भरती निघालेली आहे. 750 इतक्या जागांसाठी लोकल बँक ऑफिसर या पदासाठी ही भरती आहे. तर संपूर्ण माहिती आपण या लाईव्ह सेशनमध्ये बघूया की याची फीस किती असणार आहे, त्यानंतर सिलेबस काय असणार आहे, डेट्स काय असणार आहे आणि कॅटेगरीनुसार किती जागा आहे, सर्व माहिती आपण या ठिकाणी बघूया. तर बघा मित्रांनो, 750 जागा निघालेल्या आहे लोकल बँक ऑफिसरसाठी. 3 तारखेपासून रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे. 23 नोव्हेंबरपर्यंत रजिस्ट्रेशन राहणार आहे आणि डिसेंबर ते जानेवारीमध्ये एक्झाम होणार आहे. म्हणजेच एक्झामला या ठिकाणी तुमच्याजवळ किती दिवस आहे? तर बघा, आता जर तुम्ही फॉर्म भरला तर नोव्हेंबर महिना पुरा, नंतर डिसेंबर महिन्यात 2 महिने तुमच्या हातात आहे एक्झामसाठी. तर आता बघा, वॅकन्सीज किती आल्या होत्या, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 750 वॅकन्सीजचे डिस्ट्रीब्युशन दिलेले आहे. आंध्र प्रदेशमध्ये 5 वॅकन्सी, गुजरात 95 वॅकन्सी, कर्नाटका 85, महाराष्ट्र सर्वात चांगली वॅकन्सी 135, त्यानंतर तेलंगणा 88, तामिळनाडू 85, वेस्ट बेंगाल 90, आसाममध्ये चांगल्या जागा आहे 86, त्यानंतर इथे बघा त्रिपुरामध्ये जागा आहे 22. अशा प्रकारे 750 या जागा इथे निघालेल्या आहे. SCसाठी बघूया आपण किती जागा आहे. तर SCसाठी आंध्र प्रदेशमध्ये एक पण जागा नाही. त्यानंतर 14 जागा आहे, गुजरातमध्ये 12 जागा आहे, कर्नाटकामध्ये. त्यानंतर STसाठी सुद्धा बघू शकता, OBC, EWS, UR. तर हे आहे जागेचे डिस्ट्रीब्युशन. तर याचा फुल नोटिफिकेशन आहे, PDF जे आहे तुम्हाला आपल्या telegram चॅनलवर मिळून जाईल. तर या ठिकाणी इलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा. तर या ठिकाणी नॅशनॅलिटी, एज आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण बघूया. ती लोकल बँक ऑफिसरसाठी तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी तुमचं वय 20 असावं लागेल आणि जास्तीत जास्त तुमचं वय 30 असावं लागेल जनरल कॅन्डिडेटसाठी. आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, candidate should be graduate in any discipline, म्हणजे कोणत्याही डिसिप्लिनमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन जर झालेलं असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो भरू शकता. यामध्ये फक्त तुमच्याजवळ मार्कशीट्स आणि डिग्री सर्टिफिकेट या ठिकाणी असावं लागेल. लोकल लँग्वेज बघा, candidate must be proficient reading and speaking. तर लोकल लँग्वेज तुम्हाला आलेली असावी. तर बघा, तुम्ही जर महाराष्ट्रासाठी अप्लाय करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला लोकल लँग्वेज मराठी या ठिकाणी आलेली असावी. त्यानंतर एज रिलॅक्सेशन बघा, शेड्यूल कास्टसाठी SCसाठी 5 वर्षाची सूट आहे, म्हणजे 35 वर्षापर्यंत जर तुमचं वय असेल तुम्ही फॉर्म भरू शकता. OBCसाठी 3 वर्षाची सूट दिलेली आहे. एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5 वर्षाची सूट दिलेली आहे आणि दंग्याने पीडित झालेल्यांसाठी 5 वर्षाची या ठिकाणी सूट दिलेली आहे. तर अदर्स डिटेल या ठिकाणी दिलेले आहे एक्स सर्व्हिसमॅनसाठी वगैरे. आपण मेन मेन जे आहे ते या ठिकाणी माहिती बघूया. तर अशा प्रकारे बघा, सिलेक्शन प्रोसिजर या ठिकाणी बघू काय काय आहे. तर सिलेक्शन प्रोसिजर जे आहे लोकल बँक ऑफिसरसाठी कंडक्टेड फॉर the, याच्यामध्ये एक ऑनलाईन टेस्ट राहणार आहे फेज 1मध्ये, नंतर फेज 2मध्ये स्क्रीनिंग टेस्ट राहणार आहे, नंतर लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट राहणार आहे. अशा प्रकारे 3 स्टेजचे या ठिकाणी सिलेक्शन आहे. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला ऑनलाईन रिटन टेस्ट द्यायची आहे.
ऑनलाईन रिटन टेस्ट होईल, त्यानंतर तुम्हाला स्क्रीनिंग आणि लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट वगैरे होईल. तर तुम्हालासुद्धा हा फॉर्म भरायचा असेल तर भरा. बेसिक पेमेंट आहे ते खूप चांगले आहे. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. याचा PDF आपण.